प्रवीण मोरे समर्थ विद्या मंदिर उजगावपूर व चौकाव शिशु विहार सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण

नुमेवडे सामने यत कुंड पेटले प्रचंड हे सबोवती दृश्य शत्रु मारोनी देवत्यार्थ आ होती देव भूमी जागा दाक उठ चला उटा राशवीर सज्जवा उटा चला उटा चला जय हे जय महाराष्ट्र